जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाचा समावेश करू नये. उत्तर प्रदेशातील हाथरस येथील पीडित मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा होण्याबाबतचं निवेदन एकलव्य संघटना नंदुरबार जिल्हा यांच्यातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार काही वर्षापासून धनगर तसेच इतर अनेक जाती अनुसूचित जमातींना असलेले 60% आरक्षणात समावेश व्हावा म्हणून घटनाबाह्य पद्धतीने मागणी करताना दिसतात. त्यात धनगर समाज आघाडीवर आहे. धनगर समाज हा आर्थिक राजकीय दृष्ट्या सक्षम आहे. अनेक अभ्यासगटांनी त्यांची चुकीची मागणी असल्याने त्यांचा आदिवासीमध्ये समावेश होऊ शकत नाही असे अहवालात दिले आहे. तसेच उत्तर प्रदेशातील हाथरस येथील दलित युवतीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालून नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी एकलव्य संघटनेतर्फे करण्यात आलेली. यावेळी निवेदनावर मालती वळवी, नाना चित्ते, अंकुश सोनवणे, पंडित सोनवणे, कृष्णा ठाकरे यांच्या स्वाक्षर आहेत. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य नंदुरबार जिल्हा शाखाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन सादर केलं आहे. या निवेदनाद्वारे दोन मागणींचं निवेदन आहे आपलं. पहिली मागणी, अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाचा समावेश करू नये, कारण की धनगर समाज राज्यामध्ये आर्थिक, राजकीय सर्व दृष्ट्या आघाडीवरती आहेत आणि तिथं त्यांची एकदम घटनाबाह्य मागणी आहे. म्हणून आमचा जो आदिवासींना 60% आरक्षण आहे त्याच्यामध्ये बिलकुल त्यांना आरक्षण मिळू नये अशी आमची एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्यतर्फे प्रमुख मागणी आहे. आज संघटनेमार्फत पूर्ण महाराष्ट्रामध्ये निदर्शने, निवेदन देऊन निदर्शने करण्यात येत आहे.
रोजी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं एकलव्य संघटना व पूर्ण समाजाकडून नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने. जे काही उत्तर प्रदेशमध्ये जी घटना घडली दलित आदिवासी मनीषा वाल्मिकच्या याच्यावरती, ते खरोखर निंदनीय घटना आहे. पुऱ्या महाराष्ट्राला व भारताला हादरून देणारी घटना आहे आणि कुठेतरी तिच्या केसमध्ये फास्ट ट्रॅकवरती कारवाई होण्यात यावी आणि लवकरात लवकर ज्यांनी हे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, हीच मागणी आमची आहे.